गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने मंत्रालयातील त्रिमूर्ती प्रांगणात आयोजित करण्यात आलेले महाराष्ट्राची गौरवगाथा या संकल्पनेवर आधारित हे विशेष चित्र प्रदर्शन एखाद्या गाडीवर संपूर्ण महाराष्ट्रभर दाखवण्यात यावे, ashish shelar यांचं वक्तव्य.
चित्र प्रदर्शनी माननीय सुनील तटकरे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अतिशय परिश्रमपूर्वक, अभ्यासपूर्ण आणि सखोल माहितीवर या ठिकाणी मंत्रालयातल्या या भागामध्ये सजवली असं मी म्हणेन. आपला संपन्न, समृद्ध, प्रेरणादायी महाराष्ट्र आणि त्याचा संपूर्ण इतिहास हा आपल्याला प्रेरणा देणाऱ्या महापुरुषांपासून प्रत्यक्ष आध्यात्मिक जीवन जगू कसं राहिलं पाहिजे त्याची प्रेरणा देणाऱ्या संतांपर्यंत आणि त्यापुढे ही संत परंपरा ज्यावेळेला आधुनिक महाराष्ट्रामध्ये आपण महाराष्ट्राच्या निर्मितीच्या लढ्यात योगदान देणाऱ्या सगळ्या बलिदानी आमच्या नेत्यांपासून प्रत्यक्ष महाराष्ट्रात विकासाची महाराष्ट्र निर्मितीनंतरची गंगा ज्यांनी वाहिली त्या अद्ययावत मुख्यमंत्र्यांपर्यंत हा सगळा प्रवास एकाच ठिकाणी संपूर्ण माहितीने मिळाला आहे. आणि मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेपर्यंत तो पोहोचावा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तो वरळीला जांभोरी मैदानामध्ये दाखवला. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार मंत्रालयात ठेवला. आता यापुढे एखाद्या व्हेकलवर, गाडीवर संपूर्ण महाराष्ट्रभर सुद्धा फिरवावा अशी विनंती मी करतो आणि शुभेच्छा देतो.
भारतानं पाकिस्तान विरोधात केलेल्या ऑपरेशन सिंदूर नंतर भाजपनं आपल्या सैन्य दलांच्या सन्मानार्थ देशभरात तिरंगा यात्रा काढल्या आहेत. या यात्रेवर आता महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष amit thakrey यांनी आक्षेप घेतला आहे. भारतानं पाकिस्तानवर विजय मिळवलेला नाही, तर केवळ दोन्ही देशांमध्ये सीज फायर अर्थात युद्धविराम झालेला आहे. यामुळं ज्या विजय यात्रा काढल्या जात आहेत त्या समर्पक नाहीत, असा मुद्दाही त्यांनी उपस्थित केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना सविस्तर पत्र लिहून amit thakrey यांनी आपली भूमिका मांडली आहे.
कोकणातील इंजिनियर तरुणांच्या माध्यमातून सिंधुदुर्गमधील रिक्षा तसेच प्रवासी वाहतूक करणाऱ्या व्यावसायिकांना जोडण्यासाठी yetav हा निःशुल्क ॲप कार्यान्वित करण्यात आला आहे. कणकवली कॉलेज येथे आयोजित करण्यात आलेल्या ह्या ॲपच्या उद्घाटन सोहळ्यास पालकमंत्री nitesh rane उपस्थित होते. आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कल वाढत आहे. प्रवासी आणि व्यावसायिक वाहन चालकांना थेट जोडणारे yetav हे ॲप भविष्यात नक्कीच भरारी घेईल. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक आणि पर्यटक या ॲपचा जास्तीत जास्त वापर करतील असा विश्वास यावेळी पालकमंत्री nitesh rane यांनी व्यक्त केला. यावेळी व्यापारी महासंघ अध्यक्ष प्रसाद पारकर, कार्यवाहक नितीन वाळके, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, सुबोध मेस्त्री, आनंद वामनसे, प्राचार्य युवराज महालिंगे, माजी अध्यक्ष बाळा वळंजू, तालुकाध्यक्ष दीपक बेलवलकर, रिक्षा चालक मालक संघटना जिल्हाध्यक्ष नागेश तोरसकर, माजी नगराध्यक्ष मेघा गागण, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, बाळा वराडकर, संजय मालणकर, शहराध्यक्ष अण्णा कोदे, ज्येष्ठ पत्रकार अशोक करंबेळकर, विशाल कामत, प्रशांत बुचडे आदी उपस्थित होते. राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांच्या उपस्थितीत चेंबूर येथील श्री नारायण मंदिर समिती या सामाजिक शैक्षणिक संस्थेचा एकसष्टवा वर्धापन दिन पार पडला. यावेळी समितीचे अध्यक्ष एन मोहनदास, राज्यपालांचे उपसचिव एस राममूर्ती, समितीचे उपाध्यक्ष एस चंद्राबाबू, इतर पदाधिकारी तसेच शिक्षक व निमंत्रित उपस्थित होते. समितीचे सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचे कार्य कौतुकास्पद आहे. संस्थेने नऊ हजाराहून अधिक विद्यार्थ्यांना शिक्षण देऊन त्यांच्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडवून आणले आहे. नारायण गुरु यांनी जातीभेद व धर्मभेद विरहित समाजाची संकल्पना मांडली व समतेचा पुरस्कार केला. त्यांची शिकवण अंगीकारली तर आपण निश्चितपणे अधिक प्रगती करू, राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांचं वक्तव्य. S A F F U nineteen championship दोन हजार पंचवीस विजेते भारतीय युवा फुटबॉल संघाचा अभिमानास्पद पराक्रम. आजचा दिवस भारतीय फुटबॉलसाठी अत्यंत गौरवाचा आहे. भारतीय अंडर एकोणीस संघाने बांगलादेशवर पेनल्टी शूट आउटमध्ये चार तीन असा थरारक विजय मिळवत साफ you nineteen championship दोन हजार पंचवीसची ट्रॉफी आपल्या नावे केली आहे.